चिंगीच्या भातुकलीसारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं महाराष्ट्रावर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस अडतीस एकोणपन्नास.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
तर पाऊस जास्त इथं इथं नेहमीच राहतो.
अरे दोघं तिघं या गावातले तर जोगे दादा या. या इकडे येऊन जा बाबा. बाबा तुम्ही तिकडे थांबून घ्या त्या जोगे दादा.
जोगे दादा,
हा? ते ते.
आज सकाळी साडेसात पावणे आठ वाजता वरसा ओपी अंतर्गत खरगाव येथील पोलीस पाटील यांचा फोन आला. त्यांनी आम्हाला सांगितले की खरगाव येथील राहणारे <clears throat> बापू पांड्या कुवर यांच्या मुलाने मागील काही दिवसापासून तो काम धंदा करत नसल्याबाबत फिर्यादी व मयत बापू कुवर हे त्याला वारंवार सांगत होते की बा तू काम कर, तू काहीतरी काम धंदा कर, रिकामा घरात नको बसू. ह्या गोष्टीचा राग येऊन काल सायंकाळी मयत व फिर्यादी यांचा मुलगा विजय कुवर याने बाजू चुलीपाशी असलेला दगड त्यांच्या डोक्यात टाकून त्यांना जीवे ठार केले आहे बाबत त्यांनी सांगितले. सदर फोनच्या आधारे आम्ही तात्काळ घटनास्थळी दाखल झालो. तेथे परिस्थिती पाहिली असता बापू पांड्या कुवर हे मृत अवस्थेत व रक्तबंबाळ थारोळ्यात व जवळ जो डोक्यात दगड टाकला होता तो होता, अशा परिस्थितीत पडलेले होते. तेव्हाच आम्ही सदर घटनेबाबत वरिष्ठांना माहिती दिली. तसेच आमची इन्व्हेस्टिगेशन व्हॅन बोलवून सदर ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन व्हॅन बोलवली. तसेच या गुन्ह्यातील मयत यांचे पत्नी श्रीमती फुलाबाई यांना पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल करण्यासाठी पाठवले. त्यांच्या तक्रारीनुसार सदर गुन्ह्यात आम्ही ग्रामपंचायत येथील कर्मचारी यांना पत्र देऊन तात्काळ तेथे घटनास्थळ पंचनामा केला व घटनास्थळावरील रक्तमिश्रित माती, दगड अशा वस्तू जप्त केलेल्या आहेत. सदर गुन्ह्यातील आरोपी हा तो फिर्यादी व मयत यांचाच मुलगा असल्या असल्याने व ते एकाच घरातील असल्याने सदर प्रकरण हे उशिराने आम्हाला माहीत पडले, कारण की काल रात्री त्या गावामध्ये भरपूर पाऊस होता आणि त्यांचे घर फार गावातून बाहेर रस्त्यावर शेतात होते. त्या कारणाने त्यांच्याकडे येण्यासाठी साधन नव्हतं आणि फोन कॉल पाऊस असल्या कारणाने रेंजचा प्रॉब्लेम असल्याने त्यांनी ही माहिती सकाळी आमच्यापर्यंत पोहोचवली. यानंतर आमची पोलीस कारवाई सुरू झाली. त्यानुसार आम्ही आरोपीचा शोध घेत आहोत. त्याच्यासाठी आरोपी शोध पथक नेमलेले आहे. तसेच वरिष्ठांच्या आदेशाने सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.